समाधानी कसे व्हावे? आकाश नावाचा एक व्यक्ती होता. तो मोठी कंपनी चालवत होता. त्याचा भाऊ समीर होता. तो फक्त घरी बसून संपत्तीचा उपभोग घेत असे. त्यांचे वडील लहानपणीच वारले असल्याने आकाश मोठा असल्याने त्यांनी लहानपणीच सर्व घरची जबाबदारी उचलली होती. समीरला सर्व मिळत असल्याने तो आयतं खात होता. मोठा झाल्यावर पण तो फक्त आराम करत, बाकी काही करत नसे. तो पण खूप शिकतो, पण आपल्या ज्ञानाचा उपयोग काहीच करत नसतो. त्याची आई जबरदस्तीने समीरला कंपनीत पाठवत. तिथे जाऊन पण तो फक्त बसून मजा बघत, काहीच आकाशला मदत करत नसे. आकाश त्याला समजवून थकला असतो, पण तो काही लक्ष देत नसे. काही दिवसांनी त्यांची आई त्या दोघांचे लग्न करून देते. समीर आता तरी सुधारेल असे त्याच्या आईला वाटते, पण तो काही सुधारत नाही. आकाशच्या पत्नीला ते पटत नव्हते, पण आकाश तिला समजावत. त्याच्या पुढे तिचे काहीच चालत नसे. समीरची बायको तिचा हिस्सा मागते, कारण तिला माहीत असते समीर काहीच करणार नाही. तेव्हा त्याची आई आकाशला काही रक्कम समीरला दर महिन्याला द्यायला सांगते. त्याप्रमाणे तो दर महिन्याला काही रक्कम देत. आकाश इतका समजूतदार असतो की तो एकदा पण आईला उलट बोलत नाही. तो काहीच करत नाही, मी त्याला का देऊ? तो आईच्या आज्ञेचे पालन करतो. आकाश त्याच्या पत्नीला समजावतो की तू समीरच्या पत्नीला काहीच बोलायचं नाही, कारण जे आपल्या नशिबात असते ते आपल्याला मिळतेच या विचाराचा तो असतो. त्याच्या मनाचा मोठेपणा असतो की आपला भाऊ काही न करता तो त्याच्या घराची पण जबाबदारी उचलत असतो. त्याच्या आईला आकाश तिच्या पोटी जन्माला आला याचा अभिमान होता. माणसाने समाधानी कसे असावे हे आकाशकडे बघून कळते. त्याच्या जागी दुसरा व्यक्ती असता तर त्याने आपल्या भावाला काहीच दिले नसते, पण तो समाधानी होता, लालची नव्हता. काही दिवसांनी समीरला आपली चूक समजली. नंतर तो आपल्या भावाला कामात मदत करू लागला. त्यानंतर त्या दोघांनी मिळून नवीन कंपनी सुरू केली. तात्पर्य, माणसाने नेहमी समाधानी असावे तरच माणूस पुढे जातो. Thank you.